अरबी शिकवणीसाठी जाणाऱ्या एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर तिच्याच शिक्षिकेच्या पतीनं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना मानखुर्द परिसरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी शिक्षिकेच्या पतीविरुद्ध लैंगिक अत्याचारासह पॉक्सोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. याच गुन्ह्यात एकतीस वर्षीय आरोपीस मानखुर्द पोलिसांनी अटक केली असून सध्या तो पोलीस कोठडीत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दोन दिवसांपूर्वी उघडकीस आलेल्या या घटनेनं परिसरात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंचेचाळीस वर्षांची तक्रारदार महिला तिच्या कुटुंबियांसोबत मानखुर्द परिसरात राहते. तिला तेरा वर्षांची एक मुलगी असून ती सध्या शिक्षण घेते. डिसेंबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत तिची मुलगी तिच्याच गल्लीत राहणाऱ्या एका महिलेकडे अरबी शिकण्यासाठी तसेच रात्रीच्या वेळेस झोपण्यासाठी जात होती. त्यावेळी या महिलेच्या पतीनं तिच्याशी जवळीक साधून तिच्याशी अश्लील चाळे केले होते. याशिवाय तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला होता. हा प्रकार कोणाला सांगू नये म्हणून त्यानं तिला जीवे मारण्याची धमकी दिली होती. याच संबंधातून ही मुलगी गरोदर राहिली होती. मेडिकलमध्ये ती गरोदर असल्याचा रिपोर्ट प्राप्त होताच हा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर या महिलेनं शेजारीच राहणाऱ्या एकतीस वर्षाच्या आरोपीविरुद्ध मानखुर्द पोलिसात तक्रार केली होती. या तक्रारीची शहानिशा केल्यानंतर आरोपीविरुद्ध पोलिसांनी लैंगिक अत्याचारासह पॉक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल होताच आरोपीस पोलिसांनी अटक केली असून सध्या आरोपी पोलीस कोठडीत आहे.